ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानला जमीनदोस्त करेल असं वाटत होतं, पण पुढे काय झालं? ऑपरेशन सिंदूर कुणाच्या दबावामुळे थांबवलं असा सवाल Uddhav Thackeray यांनी उपस्थित केला आणि थेट सरकारवरती निशाणा साधलाय.
पण ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानला जमीनदोस्त करण्यासाठी करतोय आणि आता पाकिस्तानचं कंबरडं मोडूनच भारतीय सैन्य माघार घेईल
अशी परिस्थिती तिकडे होती, अशा सगळ्या बातम्या आल्या होत्या आणि येत होत्या.
होती. मग आता काय?
आणि म्हणजे एक तर का क्षण असा आला होता की बस आता उद्या आपलं स्वप्न पूर्ण होतंय, पाकिस्तान हा आपण मोडून टाकतोय. जसं त्यावेळेला इंदिराजींनी बांगलादेश एक पाकिस्तानपासून तोडला, तसं पाकिस्तानचे आपण तुकडे करणार, अशी परिस्थिती निर्माण झाले. म्हणजे कराचीवरती हल्ला झाला, रावळपिंडीवर झाला, लाहोरवरती झाला, ह्या सगळ्या बातम्याहून साहजिकच आहे आपण सगळे आनंदात होतो की अरे यांना धडा शिकवतोय. असं मग नेमकं काय घडलंय ते गुलदस्त्यात आहे की सैन्याचे पाय तुम्ही का ओढलेत? सैन्य तर पराक्रमाची शर्थ करून घुसलं होतं आणि आजही आपले सैन्य हे भीमपराक्रमी आहे, म्हणजे त्यांच्या क्षमतेबद्दल कोणाच्या स्वप्नात सुद्धा शंका येणार नाही.
ते बरोबर आहे, आपण आपले
पण त्यांना थांबवलं का गेलं मग?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.